पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र हनुमान टाकळी येथे आषाढ वद्य चतुर्दशी निमित्ताने राज्यभर प्रसिद्ध असलेली रहाड यात्रा मोठ्या उत्सवात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाली आहे. संदर्भ ग्रंथातील माहितीनुसार समर्थ रामदास स्वामी हे पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र वृद्धेश्वर, श्री क्षेत्र मढी, तिसगाव येथे आले होते. याच काळात समर्थ रामदास स्वामी यांनी टाकळी येथे विधिवत गोमयीन हनुमान मूर्तीची प्रतिष्ठापना केल्याचे सांगितले जाते. यामुळेच राज्यभरातील भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर रहाड यात्रेनिमित्त श्री क्षेत्र हनुमान टाकळी येथे दर्शनासाठी येत असतात.
श्री क्षेत्र हनुमान टाकळी येथील पवित्र रहाड यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी असंख्य असा जनसमुदाय उपस्थित आहे. आम्ही लहानपणापासून या ठिकाणी प्रत्येक यात्रेला, रहाड यात्रेला न चुकता येतो आणि सर्वांचं श्रद्धास्थान असलेल्या या ठिकाणी आज सुद्धा बहुसंख्येने अनेक भक्तगण, भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांची अनेक महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविक भक्त या ठिकाणी येऊन अगदी विस्तवातून चलून या ठिकाणी जे त्यांनी नवस वगैरे बोललेलं आहेत त्याच्यासाठी सर्वजण या ठिकाणी उपस्थित असतात.
आता लेकुराचे मुख देखेन तरी आनंदी रहाडे चालेन अशा संदर्भाच्या दासबोध ग्रंथातील ओवीने रहाड यात्रेची पौराणिक प्रथा अधोरेखित होते. या रहाडासाठी मंदिरासमोर 12 फूट लांब, 2 फूट खोल आणि 2.5 फूट रुंदीचा चर खोदला जातो. या खोदलेल्या चरात बोरीची लाकडे टाकून तो पेटवला जातो आणि त्याचा विस्तव तयार केला जातो आणि मग या लालबुंद विस्तवावरून अनवाणी चालण्याचाच म्हणजेच रहाड खेळण्याचा प्रारंभ होतो. राज्यभरातील अनेक भाविक भक्त नवसपूर्तीसाठी तर काही भक्त श्रद्धा म्हणून या विस्तवावरून अनवाणी चालतात. या वेगळ्या प्रथेने राज्यभरातील भाविक भक्त मोठ्या कुतूहलाने यात्रेकडे पाहतात. या रहाडातून चालल्यामुळे एक वेगळाच आनंद मिळतो, एक शक्ती मिळते असा विश्वास या रहाडातून अनवाणी चालणारे भाविक भक्त बोलून दाखवतात.
माझं नाव अर्जुन शेषराव कारकिले आहे. मी त्रिभुवनवाडी गावावरून हनुमान टाकळी येथे रहाट खेळण्यास आलो आहे. परंतु रहाट खेळून माझ्या पायाला कुठलेही त्रास झाला नाही व दरवर्षी मी हनुमान टाकळी येथे यात्रेस रहाट खेळायला येणार.
मी राधा बुधवंत शिरापूरवरून आले. माझा नवस होता, ते पूर्ण झाला, त्याच्यामुळे मी राहाडीत चालले. मी पहिल्याच वेळेस आले आणि आज आता इथून पुढं मी दरवर्षी येणार.
काही त्रास झाला?
मला काही त्रास नाही झाला, भासलं नाही, काही नाही. चांगला अनुभव आला.
रहाटेमधून चालताना पूर्ण आहारामध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. पूर्ण जाळ असला तरी काही त्रास होत नाही.
आणि पायाला त्रास होत नाही, काय नाही. हे हनुमंताची कृपा आहे, त्याच्यामुळे कोणालाही या गोष्टीचा त्रास होतच नाही अजिबात. ज्याचा विश्वास आहे त्यांनी ह्या यात्रेतून चालायचं.
या राहाडीच्या यात्रेसाठी आलो आहे इथे राहाड खेळण्यासाठी. इथे या राहाड मागून चालत आल्यामुळं मला पायाला कोणती इजा नाही झाली आणि काही झालं नाही. त्याच्यामुळं इथं कोणाला असं नवसपूर्तीसाठी येतात लोक, भाविक भक्त. तर कोणाची इच्छा असेल तर कोणी इथे आले तर चांगलं होईल.
समर्थ हनुमान देवस्थान सेवा संस्थेचे अध्यक्ष रमेश आप्पा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हनुमान टाकळी येथील ग्रामस्थांनी उत्कृष्ट नियोजन करून भाविक भक्तांना सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्याने राज्यभरातील भाविक भक्तांनीही मोठे समाधान व्यक्त केले आहे. श्रद्धा म्हणून लालबुंद विस्तवावरून अनवाणी जाणाऱ्या या भाविक भक्तांना विस्तवाच्या ज्वालातून कठीण परिस्थितीवर मात करण्याचे आणि प्रगतीचे बळ मिळेल हे नक्की. Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी Jindagi News network.